वर्तमान काळ म्हणजे काय हे आपण शिकलो आहोत. आता आपण शिकूया वर्तमान काळाचे उपप्रकार. एक, साधा वर्तमान काळ, दुसरा अपूर्ण वर्तमान काळ, तिसरा पूर्ण वर्तमान काळ आणि चौथा रीती वर्तमान काळ. साधा वर्तमान काळ म्हणजे काय? तर जेव्हा क्रियापदाच्या रूपावरून क्रिया आता घडते असे समजते तेव्हा त्या वाक्याचा काळ हा साधा वर्तमान काळ असतो. उदाहरणार्थ, रमेश गाणे गातो, हा साधा वर्तमान काळ आहे. त्यानंतर अपूर्ण वर्तमान काळ. एखादी क्रिया चालू आहे हे दर्शविण्यासाठी अपूर्ण वर्तमान काळ वापरतात. उदाहरणार्थ, राजू खेळत आहे, खेळण्याची क्रिया चालू आहे म्हणून हा अपूर्ण वर्तमान काळ. त्यानंतर पूर्ण वर्तमान काळ. नुकतीच पूर्ण झालेली क्रिया दर्शविण्यासाठी पूर्ण वर्तमान काळ वापरतात. उदाहरणार्थ, कमलने अभ्यास केला आहे. आणि शेवटचा उपप्रकार रीती वर्तमान काळ. वर्तमान काळात एखादी क्रिया सतत घडत असल्याची रीती दाखवली तर त्याला रीती वर्तमान काळ असे म्हणतात. उदाहरणार्थ, गोपाळ अभ्यास करीत असतो.